ज्या तालुक्याचं नाव आपण एवढ्या गर्वानं घेतो राजगुरुनगर, ज्यांच्या नावावर या खेड तालुक्याला नाव देण्यात आलं ते शिवराम हरी राजगुरू यांच्याविषयी आपल्या मुलांना आपल्याला किती माहिती आहे याचा कधी आपण विचार केलाय का? आताच्या पिढीला आपल्या खऱ्या खुऱ्या हिरो विषयी माहिती देणं हे आपलं काम आहे. जिथे त्यांचा जन्म झाला, त्यांनी जीवनात काय केलं हे मुलांना दाखवून देणं आपलं कर्तव्य आहे. जीने की उम्र में मर बैठे, मौत को मिट्टी से भर बैठे, और जिस उम्र में हम हसीना से दिल लगी करते हैं उस उम्र में वो मिट्टी से मोहब्बत कर बैठे. अवघ्या वयाच्या तेविसाव्या वर्षी बलिदान देऊन देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या महान क्रांतिकारकाने आपल्या जीवनात अनेक हाल अपेष्टा सहन करून या स्वातंत्र्याच्या यज्ञात स्वतःला वाहून दिलं. शिवराम हरी राजगुरू यांचा जन्म चोवीस ऑगस्ट एकोणीसशे आठ ला आत्ताच्या राजगुरुनगरमध्ये म्हणजेच खेड तालुक्यात झाला. नूतन मराठी हायस्कूल मधून पाचवी पर्यंतचं शिक्षण झालं आणि मग ते काशीला गेले. तेथे त्यांनी वेदशास्त्राचा अभ्यास करून तर्कतीर्थ ही पदवी प्राप्त केली. मराठी सोबत त्यांनी इंग्रजी, उर्दू, कानडी या भाषांवर देखील प्रभुत्व मिळवलं. तसं पाहायला गेलं तर त्यांचा कल आध्यात्मिक विषयाकडे जास्त होता, कारण त्यांना पंडित व्हायचं होतं. पण त्यांच्या नशिबात मात्र काहीतरी वेगळंच होतं. त्या काळात बाबाराव सावरकर यांच्याशी ओळख झाली आणि राजगुरू त्यांच्यासोबत अमरावतीच्या शारीरिक शिक्षण वर्गात गेले आणि तो अभ्यासक्रम पूर्ण करून ते विशारदही झाले. वेगवेगळ्या भाषांवर प्रभुत्व असणारे शिवराम हरी राजगुरू यांची ओढ जरी अध्यात्माकडे होती तरी तेव्हा ते राजकारणात उतरले. तेव्हा त्या वृत्तीनं त्यांना क्रांतिकारक बनवलं. पुढे त्यांची ओळख चंद्रशेखर आझाद, Bhagat Singh, Sukhdev या क्रांतिकारकांशी झाली आणि चंद्रशेखर आझाद यांनी राजगुरूंचं टोपण नाव रघुनाथ ठेवलं. लाहोरमधील पंजाब बँक लुटण्याचा राजगुरूंचा प्रयत्न मात्र फसला. पुढे लाला लजपतराय यांच्यावर जेम्स स्कॉट यांनी लाठीने हल्ला केला, त्यात ते जखमी होऊन मरण पावले. त्यांच्या वधाचा बदला घेण्यासाठी राजगुरू, भगतसिंग यांनी योजना आखली. योजनेनुसार जेम्स स्कॉटला गोळ्या घातल्या, पण त्यात तो न ठार होता ठार झाला तो म्हणजे सॉन्ड्स. त्यानंतर भगतसिंगांबरोबर राजगुरू नोकर म्हणून रेल्वेने कोलकात्याला गेले. पुढे त्यांनी विधानसभेत बॉम्ब टाकला. त्यावेळेस अनेक क्रांतिकारक पकडले गेले. फितुरीमुळे राजगुरू यांना अटक करून लाहोरच्या कारागृहात ठेवले आणि खटला चालवण्यात आला. लाहोरच्या खटल्याचा निकाल लावण्यात आला व राजगुरू यांच्यासह Bhagat Singh, Sukhdev यांना अतिशय गुप्तता राखत फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. तो दिवस होता तीन मार्च एकोणीसशे एकतीस. नेहमीप्रमाणे आजही सूर्य पूर्वेकडेच उगवला होता.
पण सूर्योदयाच्या लालीत वाढणाऱ्या तेजाऐवजी अस्ताला जाणाऱ्या सूर्याची काळीमा पसरली होती. तरी देखील सुखदेव, राजगुरू, भगतसिंग हे तिघेही मानसिकदृष्ट्या सक्षम, खंबीर, अतिशय शांत आणि तणावमुक्त दिसत होते. फाशीची वेळ ठरली होती. त्यांचा अपराध होता आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ब्रिटिश सरकारशी त्यांनी केलेला बंड. शेवटी जाता जाता एवढंच सांगावंसं वाटतं, आपला हा तेजस्वी इतिहास, प्रेरणा देणारे क्रांतिकारक येणाऱ्या पिढीला माहिती असावे. काळाच्या पडद्याआड आपला हा इतिहास मिटता कामा नये. राजगुरूंच्या प्रेरणेची ही धगधगती मशाल अशीच जिवंत राहायला पाहिजे. रामकृष्ण हरी.